तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे टेंभुर्णी इथं. टेंभुर्णीत काम चालू आहे आपलं. मागं दिसतं तुम्हाला पत्र्याचा गाळा आहे टोटल. साईडनं पत्रा आहे, वरनी पत्रा आहे. तर या पत्र्याला आपण साईडनं पार्टिकल बोर्ड मारणार आहे. तिथं आणून ठेवलेत अशा पद्धतीचं, काय व्हाईट आहे ते काय असं चॉकलेट रंगाचं आहे आपलं वुडन कलरचं. तर ह्याला आपण साईडनं ह्या पत्र्याच्या बाजूने पार्टिकल बोर्ड मारणार आहे, इकडून पण मारणार आहे. तर बघू शकता तुम्ही, साधारणतः ही हाईट आहे 9 फूट, 9 फुटाची हाईट आहे. तर 8 फुटावरती आपण घेणार आहे सिलिंग, वरची सिलिंग. साईडनं बोर्ड मारलेलं दिसतात तुम्हाला, दोन बोर्ड मारून झालेत आता पांढरे आहेत. आतमध्ये स्टाईल फडचे आपले मार्बलसारखं आहे तिथं आतमध्ये, बाहेरल्या बाजूला वुडन कलर आहे. बघू शकता अशा पद्धतीनं लाऊट मारायचं चालू आहे पार्टिकल बोर्ड. तर इकडे समजा टोटल पत्रा आहे, बघू शकता तुम्ही, पत्रा आहे टोटल. बाई पत्रा टोटल कसा काय. तर ह्या पत्र्याला तुम्हाला झाल्यावर कसं काय वाटतंय आणि करायच्या आधी बघा कसं आहे, एकदम असा लुक साधं सिंपल आपलं कोटिंग पत्र. इकडं बाहेरचं साधंला साधं पन्हाळा आपलं छोटं पन्हाळ्याचं पत्र आहे अशा पद्धतीने. तर बघा, आणि ह्या साईडनं पण कोटिंग पत्र आडवं मारलेलं आहे. तर इथं पण आपण सपोर्ट नव्हता म्हणून अँगलची फ्रेम बनवलेली आहे मित्रांनो, 1.5 इंच अँगलची फ्रेम बनवून घेतलेले. बघू शकता आतमध्ये सिलिंग करणार आहे आपण, बाहेर पण सिलिंग करणार आहे. इथं टोटल सिलिंग आहे. पार्टिकल बोर्ड पण साईडनं सारा इथून तिथून झाल्याच्या नंतर बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अमोल फायबर कोटिंग या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचं नवीन व्हिडिओ चॅनलवर सोडला की तुम्हाला दिसून जाईल मित्रांनो. चला तर काम चालू करूया आपण. तर मित्रांनो बघा, आता निम्म्यापर्यंत पार्टिकल बोर्ड मारून झालेत आपले. त्याला काय कलर वगैरे द्यायची गरज नाही, ऑलरेडी स्टाईलसारखं फड कलर आहे, ह्याला कलर वगैरे काय द्यायची गरजच नाही. पाठीमागं बघू शकता पत्र निम्मं उघडं आहे तिकडून, अजून निम्म्यापर्यंत झालं आहे आपलं काम. बघू शकता इकडे खाली शिल्लक आहे अजून, ते मारायचे पार्टिकल बोर्ड. बघा क्वालिटी कशी काय दिसते कामाची, साईडनं मार्बल बसवल्यासारखं वाटतं का नाही स्टाईल फडची. बघा, आणि ही बिगर पार्टिकल बोर्ड मारलेलं कसं दिसतंय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं लुक एक काय एकदम झकास येणार आहे की बोलायचंच काम नाही. बघू शकता आपण ती खाली जी जागा सोडली, कारण जेणेकरून पार्टिकल बोर्ड भिजून खराब होऊ नये, समजा आपली फडची धुवायची त्यासाठी खाली भिजू नये, त्यासाठी आपण खाली जागा सोडली एक 5 इंच, 5 इंच जागा सोडून आपण काम चालू केलेलं आहे. आणि तिथं खाली आपण जी ग्रीन हराळी येते का ती लावणार आहे आपण इथं खाली म्हणजे साईडनं, जेणेकरून दिसायला पण लुक एक नंबर दिसणार आहे आणि पार्टिकल बोर्ड पण खराब होणार नाही. बघू शकता तुम्ही.
कसं काय नातखोळा लुक आला ह्याला. चला तर आता आपण आता इथलं पुढचं वेल्डिंगचं काम करायचं आहे, त्यासाठी थांबलो आहे आपण निम्यातच. तर पुढचं काम करायचं आहे जे की वुडन कलरमध्ये आहे, वुडन कलरमध्ये बोर्ड आहे ते आता मारायचं इथं पुढं ह्या पत्र्याला इकडल्या साईडनं आणि ह्या साईडनं वुडन कलरचे बोर्ड मारायचे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपलं अर्धं काम झालेलं आहे. आज सुट्टी करणार आहोत आपण एवढ्या कामावरच. तर बघा, ही बाहेरचं आहे, एकदम पुढचं, म्हणजे असे तीन बनवत आहे आपण, तीन रूमा, म्हणजे तीन रूमा झाल्यासारखेच होते. ते गाळा आहे आपला आईस्क्रीमचं म्हणजे शॉप आहे इथं. तर बघू शकता आपले पुढचं झाले, पुढचं ओके झालं एकदम समोरचं. याला सिलिंग येणार आहे वरून. आता मध्ये एक पार्टिशन आहे इथं, मध्ये एक पार्टिशन आहे. तर तुमचं घर पण असेल तर घराला सुद्धा तुम्ही असं करू शकता, मध्ये पत्रा मारायचा नाही, डायरेक्ट पार्टिशन मारायचं असं. अशा प्रकारे आपण जी पत्रा मारतो त्या जागी आपण पार्टिकल बोर्ड मारू शकतो. आता इथं एक आपण पार्टिशन घेतलं इथं एक, ही पाठीमागचा ही मधला 2 नंबरचा स्पेस इथला. तर इथं माणसांना बसण्या उठण्यासाठी म्हणजे इथनं म्हणजे ग्राहक येतं आहे त्यांना बसायसाठी हे केलेलं आहे. त्याच्या पाठीमागे ACसाठी ACचं करायचं आहे पूर्ण पॅक AC. हे काम चालू आहे मागचं वेल्डिंगचं, अजून फ्रेमा वगैरे बनवायला बघू शकता तुम्ही. इथं पार्टिकल बोर्ड मारलं नाहीत राहिले, तर आता हे उद्या करायचं आहे आपल्याला काम. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राहिलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. बघा तर अशा पद्धतीने होते. तुमचं पत्र्याचं घर असेल तरीसुद्धा आपण एक नंबर बनवू शकतो त्याला, स्लॅबसारखं, साईडनं भिंतीसारखं एकदम दणकट. तुम्ही बघू शकता, ह्याच्यावर बुक्की जरी घातली तर काय नाही होत, एकदम दणकट राहतं. हे पार्टिकल बोर्ड येतो 18 mmचा, तर बघू शकता. हे समजा आता काम आपलं निम्म्याच्या पुढं झालेलं आहे पार्टिकल बोर्ड मारून. तर बघू शकता कशा पद्धतीने दिसते. जर तुमची पत्र्याची रूम असेल तरी होऊ शकते अशी पत्र्याची रूम. वरनं सिलिंग येणार आहे, 2x2 ceiling येणार आहे वरल्या साईडनं. पाठीमागची एक अजून एक आहे ती रूम, त्याला एक बनवायचं राहिले, बोर्ड शिल्लक आहे. ही पुढचं एक झालं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. टेंभुर्णीमध्ये काम चालू आहे आपलं हे, टेंभुर्णी कुर्डवाडी रोड, कुर्डवाडी चौकातमध्ये. कुर्डवाडी चौकात तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इकडल्या भागात कधी आलात तर तुम्हाला ब्रिज करून कुर्डवाडी साईडला वळलाव कुर्डवाडी रोडने, तिथनं पुढं आले कापरेच्या शेजारी तुम्हाला हे काम बघायला मिळेल. साईडून टोटल पत्रा आहे, तुम्ही खाली बघू शकता पत्रा आहे कशा पद्धतीने दिसतंय. चला तर मित्रांनो, राहिलेलं बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला दुसरा भाग बघता येईल. आता ह्याचा तर अर्धं काम तुम्हाला ह्या पार्टमध्ये दाखवतोय, राहिलेलं काम पुढच्या पार्टमध्ये दाखवतो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.